नमस्कार, स्वागत आहे आपलं Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलमध्ये. धार्मिक, ऐतिहासिक आणि पौराणिक नगरी म्हणून नाशिकची ओळख आहे. या ठिकाणी गोदावरी तीरावर अनेक मंदिरे वसलेली आहेत. त्यातीलच एक आगळं वेगळं वैशिष्ट्य असलेलं मंदिर म्हणजे प्रभू श्रीरामांचं काळाराम मंदिर. रामनवमी निमित्त या मंदिरामध्ये सुंदर सजावट केली जाते, त्याचप्रमाणे रथयात्राही काढली जाते. नाशिकमध्ये प्रभू रामचंद्रांचे वास्तव्य असल्याचे सांगितले जाते. त्यांच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झालेली आहे. नाशिकचे काळाराम मंदिर प्रसिद्ध पंचवटीत आहे. पंचवटी म्हणजे 5 वटांचा समूह. साधारण काही वर्षापूर्वी नागपंथीय साधूंचे या ठिकाणी वास्तव्य होते. या नागपंथी साधूंना अरुणा वरुणा नद्यांच्या संगमावर या मूर्ती सापडल्या आणि त्यांनी लाकडी मंदिर बांधले. पुढे 1780 मध्ये माधवराव पेशव्यांच्या मातोश्री गोपिकाबाई यांनी सरदार रंगराव ओढेकरांना मंदिर बांधण्याची सूचना केली. त्यावेळेला या लाकडी मंदिरावरून या मंदिराचे दगडी बांधकाम झाले. ज्या ठिकाणी प्रभू श्रीराम राहत होते तो 5 वटांचा परिसर होता. मंदिराच्या मध्यभागी गर्भगृहात प्रभू श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण यांच्या मूर्ती आहेत. या मूर्ती 2 फूट उंचीच्या आहेत. त्यातील प्रभू रामचंद्र उजवा हात छातीवर आणि डावा हात पायाकडे करून अभय मुद्रेमध्ये उभे आहेत. मंदिरामध्ये त्रिकाळ अर्चन होते. सकाळी 5:30 वाजता काकड आरती होते. दुपारी 12 वाजता मध्यान्ह पूजा आणि संध्याकाळी 8 वाजता शेजारती असा क्रम नित्य चालू असतो. दसऱ्याच्या दिवशी या मंदिरातील प्रभू श्रीरामांची चांदीच्या पालखीतून मिरवणूक काढली जाते, सीमोल्लंघन केले जाते. गाववेशीवर शस्त्रपूजन होऊन पुन्हा वाजत गाजत रात्री 9 पर्यंत त्यांना पुन्हा आणले जाते. प्रभू श्री रामचंद्रांनी त्यांच्या वनवास कालखंडामध्ये 14 वर्षातील जी वर्ष या ठिकाणी काढली त्या ठिकाणी पर्णकुटी त्यांनी बांधलेली होती आणि त्याच पर्णकुटीच्या ठिकाणी आज हे मंदिर सुवर्ण शिखरासह मोठ्या डौलाने उभे आहे. मंदिराला चारही दिशांनी प्रवेश करता येतो. पूर्वदाराने आत आल्यानंतर मोठे भव्य प्रांगण आणि आतमध्ये ओवऱ्या पाहायला मिळतात. सभा मंडपाच्या एका टोकाला हनुमान मंदिराला 40 स्तंभांचा आधार आहे. हनुमान चालिसा म्हणून ते 40 स्तंभ आहेत असे म्हटले जाते. त्याचप्रमाणे या ठिकाणी 84 खांब आहेत. मुख्य मंदिरात येण्यासाठी 14 पायऱ्या चढाव्या लागतात. या 14 पायऱ्या म्हणजे प्रभू श्री रामचंद्रांच्या 14 वर्षाच्या वनवासाचे प्रतीक आहेत. शिवाय विद्येचे स्थानही 14वे सांगितलेले आहेत. 3 शिखरे असलेल्या द्वारातून आत प्रवेश केल्यानंतर उपगर्भगृह अर्थात जिथून भाविक दर्शन घेतात त्या ठिकाणावरून मेघडंबरी ही 8 स्तंभावर उभी आहे. या मेघडंबरीची आतून 1000 पाकळ्या असलेल्या उलट्या कमळाची रचना कोरलेली आहे.
ही सहस्राधार रचना म्हणजे अधोमुख श्रीयंत्र. प्रभू श्रीराम अयोध्येमध्ये श्री सोडून आले होते. सरदार रंगराव ओढेकर यांनी 1782 मध्ये जुन्या लाकडी मंदिराच्या जागेवर हे मंदिर बांधले. हे मंदिर पूर्णतः काळ्या पाषाणात बांधलेले आहेत. मंदिराच्या बांधकामासाठी 2000 कारागीर राबत होते. या मंदिराच्या परिसराला 17 फूट उंच दगडाची भिंत आहे. मंदिरात श्रीराम याग, गीता पठण, त्याचप्रमाणे श्रीराम व गरुड रथाचा उत्सव साजरा केला जातो. त्याचप्रमाणे महोत्सव काळामध्ये तुलसी अर्चन केले जाते. या मंदिराचा कळस हा 32 टन शुद्ध सोन्याचा आहे. या पंचवटीमध्ये ज्या ठिकाणी प्रभू श्रीरामांची मूर्ती सापडली ते रामकुंड, ज्या ठिकाणी माता सीताची मूर्ती सापडली ते सीताकुंड आणि लक्ष्मणाची मूर्ती सापडली ते लक्ष्मणकुंड आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे ज्या काळ्या दगडांनी हे मंदिर बांधलं आहे ते 200 वर्षापूर्वी रामशेज येथून आणण्यात आले होते. या 12 वर्षामध्ये मंदिर बांधण्यासाठी त्यावेळचे 23 लाख रुपये लागले. या बांधकामाची शैली जी आहे ती नागर आहे. श्री चक्रधर स्वामी 13व्या शतकामध्ये या ठिकाणी राम मंदिरात येऊन गेल्याचा उल्लेख लीळाचरित्रात सापडतो. संत एकनाथ महाराज हे सुद्धा प्रभू श्रीरामांच्या दर्शनाला आले होते. त्याचप्रमाणे समर्थ रामदास स्वामींना याच प्रभूंच्या मूर्तीचा साक्षात्कार झाला. या मंदिराची रचना त्र्यंबकेश्वर मंदिराशी मिळती जुळती आहे. प्रभू श्रीरामचंद्रांनी पर्णकुटी बांधून या ठिकाणी वास्तव्य केले. 14 वर्षाच्या वनवास काळातील 10 वर्षांनंतर सुमारे 2.5 वर्ष या ठिकाणी ते राहिले. समर्थ रामदास स्वामींची या मूर्तीवर अगाध श्रद्धा होती. या मूर्ती स्वयंभू असून वालुकामय आणि श्याम वर्णाच्या आहेत. पंचवटीत शूर्पणखाचे नाक आणि कान कापल्यानंतर 14,000 राक्षस या ठिकाणी आले, ते श्रीरामांवर हल्ला करण्यासाठी. त्यावेळेला प्रभू श्रीरामांनी छातीवर हात ठेवून प्रतिज्ञा केली आणि 14,000 राक्षसांचा वध केला अशी आख्यायिका आहे. त्यावेळी त्यांनी अत्यंत विराट आणि भव्य असे कालस्वरूप धारण केले होते. त्यामुळे या कालस्वरूपाला काळाराम असे नाव पडले आणि पुढे जाऊन श्री काळाराम मंदिर स्थापन झाले. दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Nashik मध्ये प्रभू श्रीरामचंद्रांचे वास्तव्य असणे ही या नाशिककरांसाठी अमूल्य बाब आहे. त्यांच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झालेली आहे. अशा प्रकारे हे नाशिकचं काळाराम मंदिर आणि ही पवित्र भूमी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.